नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दुसऱ्या पत्नीने केली पतीची हत्या, पतीला होत्या दोन बायका. आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सय्यद पिंपरी रोडवरील एका वस्तीवर दुसऱ्या बायकोने पतीचा चाकूने भोसकून खून केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की विंचूर गवळी सय्यद पिंपरी रोडवर एक वस्तीवर सासू सासऱ्यांना भेटण्यासाठी गुजरात सुरत येथून भाल्या पवार हे पत्नी समवेत आले होते. काही वर्षांपूर्वी भाल्या पवार याचे दुसरे लग्न झाले होते. त्याची दुसरी पत्नी ही त्याच वस्तीवर राहत होती. भाल्या पवार हा गावोगावी जत्रामध्ये खेळणे विकण्याचा व्यवसाय करीत होता. सध्या तो बऱ्याच वर्षांपासून सुरत येथे पहिल्या पत्नीसोबत राहत होता. त्याला पहिल्या पत्नीची 11 वर्षाची मुलगी आहे. दुसरी पत्नी ही काही दिवस सुरतला त्याच्याजवळ राहत होती. मात्र तू पहिल्या पत्नीकडे जास्त राहतो, माझ्याकडे लक्ष देत नाही, हा तिला राग होता. त्याच रागाच्या कारणावर दुसऱ्या पत्नीने पवार याचा काल रात्री धारदार शस्त्राने आपल्या दोन भावांच्या मदतीने भाल्या पवार वय वर्ष 45 याचा खून केलाय. यावेळी त्याच्या पहिले पत्नीने व नातेवाईकांनी त्याला शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केलाय. मात्र त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहे. याविषयी अधिक माहिती आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खैरनार यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
काल दिनांक 17/1/2025 रोजी रात्री 8 वाजता सुमारास हिंदुस्तान नगर, आडगाव शिवार त्या ठिकाणी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्यातील मयतास दोन पत्न्या होत्या. त्यापैकी 2 नंबरची जी पत्नी आहे तिने तिच्या दोन भावांसह आणि अजून इतर दोन साथीदारांसह घरगुती वादातून त्यांच्यात वाद झाला आणि त्यातून तो वाद विकोपाला जाऊन त्यांनी त्याचा खून केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. यातील मयत हा गुजरात राज्यात राहणारा असून तो तिथे खेळणी यात्रेमध्ये खेळणी विकण्याचा त्याचा व्यवसाय आहे आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.